नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's Kitchen Joy. आज मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आज आपण डिटॉक्स वॉटरबद्दल बोलणार आहे, पण त्याआधी प्रश्न की मी आपल्या चॅनलचं नाव Mom's Kitchen Joy आणि मोटिवेशन असं ठेवू का? कारण भरपूर जणांची कमेंट येते की ताई खूप मोटिवेशन मिळतं आणि ह्याच्यातूनच मला आनंद मिळतो आणि तुमच्या या कमेंटमधून मला मोटिवेशन मिळतंय. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे Detox Water म्हणजे काय, कसं बनवायचे, त्याचे फायदे, त्याचे तोटे, कुणी प्यायचं आणि कधी प्यायचं हे सांगणार आहे. आता हे मी तुम्हाला सांगते. आता एखाद्या डॉक्टरला तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरने जर तुम्हाला सांगितलं की ही घे कंबरदुखीची गोळी, तर आपण त्यांना 4 वेळा विचारतो, खरंच डॉक्टर म्हणजे 2 दिवसात कंबर राहील का, विचारतो का नाही? मग मी तुम्हाला सांगते की Detox Water प्या, तर त्याचं तुम्हाला पण प्रत्येक गोष्ट माहीत पाहिजे. उद्याच्याला तुम्हाला कुणी विचारलं की सकाळी सकाळी तू Detox Water घेते, मग त्यांना काय होतं, तर तुम्हाला पण सांगता आलं पाहिजे. किंवा एखाद्या चुकीच्या व्यक्तीनं तुम्हाला विचारलं ज्यानं घेतलं नाही पाहिजे, तर तुम्ही त्याला सांगता आलं पाहिजे की नको घेत जाऊ बाबा, हे तू नाही पिलं पाहिजे. तर मी तुम्हाला सांगते Detox Water म्हणजे काय, तर शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी लिव्हर आणि किडनी काम करते, बरोबर आहे. आपले म्हणजे जी किडनी असते ते पूर्ण शरीर आपलं साफ करते. पण जर तुम्ही Detox Water घेत असाल तर ते काम अगदी जलद गतीनं फास्ट होतं, म्हणजे जरा जास्त काम. तर मला हे तुम्हाला सांगायचं आहे की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी Detox Water का फायद्याचं आहे. तर डिटॉक्स वॉटरमुळे आपलं वजन तर कमी होतंच, पण मेटाबॉलिझम आपला जो आहे वाढतो, म्हणजे आपला पचन क्षमता आहे ती चांगली होते, चेहरा जो आहे तो सुंदर दिसायला लागतो, म्हणजे नितेज काय म्हणतो आपण ते क्लीन होतो चेहरा आपला. तर मला हे सांगायचं आहे, आता तुम्हाला डिटॉक्स वॉटरची कुणाला चव आवडत नाही, मग काय करायचं आहे, आपल्या घरात 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम ओवा, 50 ग्रॅम मेथीदाणे, 50 ग्रॅम कच्ची बडीशेप, एक आपले काय म्हणायचं त्याला, सॉरी ते चिया सीड्स पण मला ह्यातलं काहीच आवडत नाही पण घेते मी, हे आणून ठेवायचे. रोज वेगवेगळे टेस्ट घ्यायची, म्हणजे शरीराला एकाच गोष्टीची सवय लागणार नाही. आता बनवायचं कसं, तर रात्रीचं भिजत ठेवायचं आहे, बरोबर सगळे न्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये उतरतात आणि सकाळी थोडीशी एक उकळी मारून पाणी ओतून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर राहिलेलं जिरं ओवा काय असेल त्याचं पाण्यामध्ये परत पाणी जर ओतलं आपण त्याच्यामध्ये, तर ते पण तुम्ही दिवसभर पाणी पिऊ शकता. पण दिवसभर तोंडाची चव घालवण्यापेक्षा सकाळी सकाळी जरी पिलं ना तरी चालेल. आता दुसरं म्हणजे कोणी प्यायचं आणि कोणी नाही प्यायचं, तर ज्यांना बीपीचा, शुगरचा किंवा ज्या प्रेग्नेंट बायका आहेत आपल्या, किंवा ज्या बाळाला दूध पाजतात, फिडिंग मदर्स आहेत, ह्यांनी हे पाणी प्यायचं नाही आहे. किंवा ज्यांना पाईल्सचा त्रास होतोय, मूळव्याधाचा त्रास होतोय, ज्यांना पोटामध्ये आग पडतीये, अशांनी सुद्धा हे करायचं नाही आहे. आज आहे सुट्टी, हे असं असतं <laughs> तर त्यांनी सुद्धा प्यायचं नाही आहे हे. आता जर तुम्हाला शरीराला सवय लागावी म्हणून तुम्ही रोज वेगळं वेगळं पाणी प्यायचं आहे. एखाद्यानं जर तुम्हाला एखादी प्रेग्नेंट बाईच येऊन म्हटली की मला वजन कमी, प्रेग्नेंट बायकांनी फिडिंग करणाऱ्या आयांनी कधीही वजन कमी करण्याच्या नादाला प्लीज लागू नका. आपलं बाळ आहे, त्याला व्यवस्थित 2-2.5 वर्ष तुम्हाला किती नाही का फिडिंग करायचं आहे तेवढं फिडिंग करा. डॉक्टरच्या सल्ल्यानं चाला, अजिबात वजन कमी करायच्या भानगडीत पडू नका. मी सुद्धा नाही, 4-4.5 वर्षाची मुलगी झाल्यानंतर त्याच्या मागं लागले. कारण कसं असतं, आपण जर चांगलं राहिलो तर आपलं मूल चांगलं राहणार. आपलं जर व्यवस्थित दूध बाळाला गेलं तरच बाळाची तब्येत पण व्यवस्थित होणार ना त्या बाळात. तर हे सांगायचं मला. आता कधी प्यायचं तर सकाळी उपाशी पोटी प्यायचं आहे हे Detox Water, ज्यांना तुमचं डिटॉक्सिफिकेशन होणार आहे, तुमचे टॉक्झिन्स बाहेर पडणार आहेत, तुमच्या शरीरामध्ये जे विषारी घटक आहेत ते बाहेर पडणार आहेत. शिवाय तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला एनर्जी वाटणार आहे, म्हणजे ऊर्जा वाढणार आहे तुमची. तुम्ही चालायला वगैरे सकाळी जाता, उपाशी पोटी जास्त करून जात जाऊ नका. आणि उपाशी पोटी लेडीज 90% तर जाऊ शकत नाहीत, कारण घरातली कामं असतात. उपाशी पोटी जर जायचं असेल तर मग खूप लवकर उठा, ते Detox Drink प्या. म्हणजे पहिल्यांदा तर आपण कोमट पाणी पितोय, नंतर Detox Drink पिऊन नंतर चालायला जा. किंवा बदाम वगैरे खाल्ला, नाश्ता केल्यानंतर जरी तुम्ही 2-3 तास चालायला गेला, 2-3 तास ठीक आहे, नाही वेळ मिळत, 2 तास 1.5 तास जरी चालायला गेला ना तरी खूप आहे. तर असं होतं आज डिटॉक्स वॉटरबद्दल मला एवढंच सांगायचं होतं की रात्रीचं भिजत ठेवा, सकाळी उकळून प्या, बाकी काही नाही आहे. याच्या व्यतिरिक्त डिटॉक्स वॉटरबद्दल काही नाही आहे, कारण तुम्ही घेताय, तुम्हाला त्याच्या गोष्टी फायदे कळाले पाहिजेत. आपण एखादी गोष्ट घेतोय पण ती का घेतोय दुसऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे काहीही घ्यायचं नाही आहे, बरोबर आहे की नाही? आपल्या पल्ला पण कळायला पाहिजे त्याच्यामध्ये फायदा आहे का तोटा आहे का, त्यांना आपल्या शरीराला त्रास होतोय. जर शरीराला आपल्या त्रास होत असेल तर काय घेण्याची गरज आहे ना. असं काही कोणी फोर्सफुली सांगितलेलं नाही आहे की घ्याच म्हणून, त्याला सुद्धा भरपूर ऑप्शन आहेत. मी तुम्हाला ऑप्शन सांगते. हो बाळा, जर तुम्हाला हो ठीक आहे, कडी लावून घे बाळा, थांब 2च मिनटं थांब ना बाळा, 2च मिनटं, मम्मी सांगते ना. जर तुम्हाला हे जमत नसेल असलं पाणी प्यायला तर तुम्हाला एक सांगते, रात्रीची काकडी, गाजर किंवा बीट, आपला पुदिना हे जरी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलं, आजारी आमचं बाळ, हे जरी रात्रभर भिजवून ठेवलं ना तरीसुद्धा तुम्ही ते पाणी दिवसभर पिऊ शकता, त्यांनासुद्धा चांगलं डिटॉक्सिफिकेशन होतं. हे सुद्धा ऑप्शन आहे. जिऱ्याचं पाणी, ओव्याचं पाणी चालत असेल तर ठीक, नाही तर तुम्हाला लक्षात राहत असेल तर रोज रात्री 1 लिटर पाण्यामध्ये तुम्ही काकडी, बीट, गाजर किंवा पुदिना यातलं कोणताही ऑप्शन किंवा सगळे एकत्र भिजत ठेवलं तर त्याचे सगळे न्यूट्रिएंट्स पाण्यामध्ये उतरतात आणि ते पाणी तुम्ही अधीमधी पिऊ शकता दिवसभर रात्रभर ठेवलं. हा पण ऑप्शन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा तुम्ही कोणतं Detox Water घेताय.
तर सॉरी, ॲक्च्युली मुलगी आजारी आहे त्यामुळेच मला व्हिडिओ काढता येत नाही आहेत, तरी मी त्यातून ॲडजस्ट करून काढते, तर समजून घ्या थोडंसं. ती आजारी आहे आणि शनिवार रविवार आहे, त्यामुळे घरी असल्यामुळे एवढा व्हिडिओ काढता येत नाही आहे. तिला खेळायला जायचं आहे, पण मी वरची कडी लावली आहे, तर वरची कडी काढली मी. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही अशा ऑप्शन्स घेऊ शकता, तुम्ही ऐकले असतील, सॉरी मध्ये डिस्टर्बन्स आल्यामुळे, तर तुम्ही हे घेऊ शकता. तर जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही कोणतं Detox Water घेताय हे कमेंट करा. तर thank you, bye bye. मस्त राहा, असंच माझ्याबरोबर कनेक्ट राहा. आपण एक फॅमिली आहोत. तुमच्या कमेंटने मला फार मोटिवेशन मिळतं खरंच, म्हणजे मला खूप छान वाटतं. तर thank you, bye bye. मस्त राहा, छान राहा आणि भरपूर पाणी प्या आणि चाला.